नमस्कार, मी तुमची अपर्णा. आज आपण जाणार आहोत पळसदरीमध्ये. तुम्ही म्हणाल एवढ्या उन्हाचं पळसदरी वॉटरफॉलला काय करणार आहे जाऊन? तर आपण वॉटरफॉलला न जाता अशा एका शांत ठिकाणी जाणार आहोत जिथे जायला सगळ्याच स्वामी भक्तांना आवडतं. योगायोगाने आमच्या ऑफिसचे सगळे फ्रेंड्ससुद्धा स्वामी भक्तच आहेत. तर आठवडाभराचा ताण, स्ट्रेस, कामाचा व्याप यातून जरा सुटका मिळावी म्हणून रिलॅक्स होण्यासाठी आम्ही पळसदरी हे स्वामींचं मठ निवडलं होतं. तिथे जाऊन आम्हाला थोडं रिलॅक्स व्हायचं होतं. पळसदरी हे ठिकाण कर्जत तालुक्यामध्ये येतं. तुम्ही बाय ट्रेन, बाय कार तिथे जाऊ शकता. आमच्या मित्राने कार काढल्यामुळे आम्ही बाय कारच गेलो होतो. हे आहे स्वामींचं पळसदरीमधील मठ. असं म्हणतात इथे स्वामींनी 22 दिवस वास्तव्य केले. जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा सुरुवातीलाच तुम्हाला असं मार्केट दिसून येतं आणि आतमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला फ्रेश होऊन जावं लागतं. तिथे पाणी ठेवलेलं असतं, तिथे आपण हातपाय धुवून आतमध्ये जाऊ शकतो. इथला परिसर असंख्य मोठा आहे. खूप शांत आणि खूप एकदम भारावून टाकणारं वातावरण आपल्याला तिथे दिसतं. बाजूलाच ज्यांनी स्वामींचा मठ बांधला त्या तीर्थरूप दादा दरेकर यांची समाधी आहे. आणि हे समोर दिसतंय ते औदुंबरच्या वृक्षाखाली बसलेली स्वामींची तेजस्वी मूर्ती, स्वामींची उत्सव मूर्ती म्हणूया आपण. अतिशय सुबक आणि सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसते. त्यांचं ते चेहऱ्यावरचं तेज पाहूनच आपल्याला फार प्रसन्न वाटतं. आतमध्ये प्रवेश केल्यावरती ही स्वामींची चांदीची मूर्ती पाहायला मिळते आणि अक्कलकोटची आठवण होते. बाजूलाच कमरेवर हात ठेवलेली स्वामींची ही मूर्ती विठोबाचं दर्शन देते. इथे आपण बसून ध्यानधारणा करू शकतो. असं ऐसपैस अशी जागा त्यांनी मठामध्ये ठेवलेली आहे. एका बाजूला समोरच गणपती बाप्पाची मूर्तीही आपल्याला दिसून येते. हे आहे स्वामींचं शेजघर. बाजूलाच ही पालखी ठेवली होती, सोहळ्यामध्ये वगैरे यूज करत असतील कदाचित ते. आणि हे इकडे आपण जातोय हे आहे ध्यान कक्ष. अगदी भुयारात गेल्यासारखं कुठं अंधार होता. प्रथम मलाही थोडं भीतीच वाटली, परंतु जेव्हा मी आतमध्ये प्रवेश केला आणि समोरचं जे दृश्य बघितलं ना, काळोखाची भीती माझ्या मनातून कुठच्या कुठे पळून गेली. तुम्हालाही बघायचं आहे तर नक्की बघा.
एवढी सुंदर आणि तेजस्वी ती मूर्ती, खरंच शब्द नव्हते मला त्यावेळी बोलायला. मी त्यांच्या मूर्तीमध्ये, त्यांच्या डोळ्यांमध्ये अगदी गढून गेले होते. बाजूलाच दादा दरेकर यांचा स्वामींसोबतचा फोटो आहे. स्वामींची ही उभी मूर्ती अतिशय मनमोहक आहे. बाजूलाच हे अन्नछत्र आहे आणि तिथे रविवारी, गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी महाप्रसाद असतो. अन्नछत्रामध्ये सुद्धा स्वामींची उभी असलेली एक सुंदर मूर्ती आपल्याला नजरेस पडते. बाजूलाच देवी आईचं रूप दाखवणारी एक सुंदर मूर्ती दिसते. इथे स्वामींच्या वेगवेगळ्या अवतारांचे फोटोसुद्धा लावलेले आपल्याला दिसून येतात. इथलं वातावरण, इथल्या सुंदर सुंदर मूर्त्या, फोटोज आपण जेवढे बघू, जितक्या वेळा बघू तितक्या वेळा आपलंच मनच भरत नाही असं आपल्याला वाटून येतं. असा सगळा सुंदर अनुभव घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि आजूबाजूचा हा शांत, सुंदर आणि निर्मळ परिसर आम्ही न्याहाळला. तुम्हाला सुद्धा जर अशीच शांती अनुभवायची असेल, एक सुंदर असा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये एकदा नक्की या. श्री स्वामी समर्थ.